तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मंडळी, मी कोकणी वैभव या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मंडळी. तर मंडळी आहे ना, चाललो आहे शेतामध्येच. तर पाऊस भरपूर पडतोय, छत्री घेऊन चाललो आहे आणि हे बघा कोट पण घेऊन चाललो आहे. आमची लावणी पूर्ण झाली आहे. मी व्हिडिओ बनवली होती आणि सगळं व्हिडिओ आहेत ना डिलीट झालेत मोबाईलमधून, तर ते मी शोधतोय. तर आता आमची पूर्ण झाल्यानंतर मी चाललो आहे आमच्या मामीचं लावायला. तर पाऊस बघा किती आहे, दाखवतोय बघा, कातलावरती पाणीच पाणी झालं आहे बघा. तिकडे नदीला पण पाणी मोठं आलं असेल. तर तिकडेच चाललो आहे. तर चला जाऊया. तर मंडळी आहे ना, आता हायवेवरती पोचलो आहे. इकडे बघा, जो जिकडून ट्रक येतो ना तिकडे चापेगाव फाटा आहे आणि आता मी जयगड रोडला उभा आहे हायवेला. हे बघा, आणि हा जयगडला गेला इकडे. आणि पाऊस बघा तिकडे किती आहे, पाऊस पण भरपूर आहे आणि इकडे पाणी पण खदूर आले आहे बघा या साईडला. हे बघा इकडे खाली. तर अजून मोठी नदी या साईडला खालीच आहे, तर तिकडेच जायचं आहे. तर चला जाऊया. तर मी दाखवलं ना खदूळ पाणी, ते पाणी बघा इथं येतं त्या मोठ्या नदीला मिळण्यासाठी. तर हे सरळ इकडून बघा, इकडून झाडीतनं असं येऊन आहे ना इकडे सरळ खाली गेलं मोठ्या नदीला भेटायला. तर चला तिकडे जाऊया. हे बघा सगळं हिरवं हिरवं गार झालंय, जंगल जंगल. तर पाणी मोठं असणार आहे मंडळी, बघूया क्रॉस करायला जमतं काय. पावसाने मस्त की बाऊल बिऊल तुडून भरल्या ते बघा या साईडला लावलेल्या. तर चला जाऊया मंडळी. आता आलोय मोठ्या नदीजवळ. हे बघा पाणी आहेच मोठंच आहे आणि खदूळ पण आहे. हे बघा इकडे खाली गेलं, जिकडे दोन्ही आमची गणपती विसर्जन करतो तिकडे, इकडून हे असं मोठं पाणी येतं आहे बघा. अजून पाण्याचा प्रवाह वाढलाय नाही, पण वाढेल, अजून पडला असं तर वाढणार आहे. तर आता क्रॉस झालंय, हे बघा इकडे क्रॉस केलंय आणि इकडे बाहेर पडला होता. आणि इकडे इकडे अड, पहिल्या प्र काळामध्ये ना असे अड असायचे पाण्याचे, तो आता पूर्ण भरला आहे. तर चला जाऊया डायरेक्ट शेतावरती भेटूया. तर मंडळी आहे ना शेतामध्ये पोचलं. ह्या साईडला आहे बघा, हे सगळं दिसतंय ना खालच्या बाजूला, इकडे पण नांगरायचं आहे. हे राहिलेलं सगळं दिसतंय ना, सगळं चिखल करून लावायचं बाकी आहे अजून सगळं. इकडे दाखवतो, हे बघा. तर अजून ट्रॅक्टर पण घेऊन यायचं आहे. इकडे लावायला बसले ते बघा, लावायला सॉरी वडायला बसले, डाळ वडतात इकडे डाळ. हे बघा तर मंडळी आता आहे ना मी आळ्यातून डायरेक्ट दिवंडीपाट्यावर आलो आहे, ट्रॅक्टरने आलो आहे बघा या साईडला. हा पाठीमागे इकडे हायवे आहे. तर अजून ट्रॅक्टरवर आलाय नाही, पण पा पाऊस जास्त पडतोय तर पाणी बघा किती आलं आता. आता खदूर पाणी येऊ लागलं या साईडला. बघा पाण्याची पातळी वाढली आहे बघा, पाणी बघा, पाणी बघा किती आलंय नदीला या साईडला. हे बघा एवढं पाणी आलंय आता. इकडे बघा काही लोक लावतात लावणी आहे बघा, इकडून हात दाखवतात. तर इकडे पाण्यामध्ये लावतात आहे खाली त्या साईडला. पाणी बघा किती आलंय हे बघा. तर मंडळी आता आहे ना आम्ही घेऊन आलो ट्रॅक्टर आपल्या बाळगुड्याच्या दिशेने, जिकडे रस्ता आहे तिकडून घेऊन आलेलो. तर आल्यातच चाललोय घेऊन, डायरेक्ट भेटूया शेतामध्ये. हे बघा पाणी कातलावरती. तर चला तर मंडळी डायरेक्ट शेतावर पोचलेलो. हे बघा ट्रॅक्टर घेऊन, आणि नांगराला पण सुरुवात केलेली आहे चिखल करायला. तर पाऊस थांबला आहे आता बऱ्यापैकी. तर इकडे नांगराला सुरुवात केलेली आहे आणि इकडे दाळ ओढतात आहे पूर्ण, कारण का इकडे दाळाला पूर्ण दाळ लागणार आहे. तर ओढून घेत आहेत तिकडे साईडला, अर्धी ओढून झाले अर्धी आहे. आणि पावसाचं वातावरण बघा आता परत होतंय, तर परत पाऊस येऊ शकतो, शक्यता दिसते पावसाची. आणि इकडे कांड्याचं पाणी कमी केलेलं आहे, जास्त होतं तर कमी केलं आहे पाणी या साईडला. तर मंडळी तिकडेच आहे ना भाग नांगरून दिलेला चिखल करून, मी लावायला घेतला नाही बघा या साईडला, आणि साईडला चिखल करायला घेतलेला आहे. तुम्हाला दाखवतो. ट्रॅक्टर पण जरा मोठाच आहे, चिखल पण चांगला होतो त्याच्यानं, पाणी पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा इकडे लावणाऱ्यांची संख्या, लावायला घेतला नाही आता. एका बाजून एका बाजूला चिखल करतो, एका बाजूला लावतात आहे, कारण का कांडाले मोठे असल्यानं पाता लागत नाही लवकर. पाता म्हणजेच पाव आपले हे जे भाग आहे ना तो लावून होत नाही लवकर, त्यामुळे थोडं थोडं घ्यावं लागतं. हे बघा इकडे पाऊस परत सुरू झाला आहे. आज पावसाचं भरपूर वातावरण दिसतंय आणि आज पाऊस भरपूर आहे. हे बघा मंडळी सगळं नांगरून झालं आहे, पूर्ण चिखल झाला कांडाळीचा आणि पाऊस पुन्हा आला आहे आणि पुन्हा सगळं तुडून भरलं आहे बघा. या साईडला पाणी सगळं आतमध्ये येते कातलावरचं. हे बघा इकडे सगळं कांडाल्या पूर्ण भरल्यात. इकडे जी नांगरून दिली ती पण भरले पूर्ण. हे बघा इकडे लावायला पण घेतला नाही, ट्रॅक्टर बाहेर काढून ठेवलेला आहे, पाऊस काही थांबतच नाही, एवढं भरलंय सगळं. इकडे बघा कसं लावतात आहे, लावायचं शिकून घ्या. हा मन तर मंडळी अजून पाऊस थांबत नाही, कमीच होत नाही. बघा या साईडला सगळं पाणी आहे ना कातलावरती सगळं आतमध्ये येऊ लागलं आहे कांडाळीमध्ये. तर आमचं काही नांगरू पण शकत नाही, चिखल करू शकत नाही, सगळं तुडून भरले आहे बघा. तर आमचं काहीच चालत नाही आता, जास्त पाऊस पडतोय. आम्हाला पावसाची गरज आहे पण एवढा जास्त पडला तर नांगरू पण शकत नाही, एवढं पाणी भरलं आहे या साईडला. हे बघा तिकडे ला नांगरून दिलं ना तिकडे पण सगळं तुडून भरलं. हे बघा आता पाऊस थांबतो त्याची वाट बघावी लागणार आहे, नाहीतर मग आज एवढंच होईल काम. तर बघूया पाऊस थांबतो काय. आता पाऊस वाढतच चालला आहे. हे बघा इकडे म्हणजे लावून पण पूर्ण होतोय जो चिखल करून दिलेला आहे. तर मंडळी आता पाऊस थोडा कमी झाला आहे आणि इकडे पाणी कमी करून नांगराला घेतलेलं आहे. हे साईडच्या कांड्याला होतं ना ते आता नांगराला घेतलेलं आहे साईडला. हे बघा इकडे थोडा पाऊस कमी झाला आहे, पाणी पण थोडं आटवून कमी करून इकडे नांगराला घेतलेलं आहे. आणि तिकडे चिखल करून दिलेला ती नांगरली तिकडे, तो ती तिकडे लावून पण झाली त्यांची. पाऊस जास्त आहे तर मोबाईल मला काढायला भेटत नाही जास्त, तर मी जेवढा पण जेव्हा पण भेटतो तेव्हा व्हिडिओ करतो. हे बघा इकडे पाणी कमी झालं आहे आता, पाऊस थोडा कमी झाला आहे तर पाऊस पाणी पण थोडं कमी झालं आहे कांडाळीतून. तर आज होईल तेवढं करून जायचं आहे. पाऊस काय आज कमी दिसत नाही, नदीला पाणी मोठं आलं, आम्हाला क्रॉस करायला पण भेटणार नाही, तर आम्हाला तिकडून वलछान जावं लागणार आहे रस्ता क्रॉस करून. तिकडे खाली बघा पूर्ण बावला आहेत ना तुडून भरल्यात. तर मंडळी आता इकडे चिखल करून दिलेला आहे आणि पाऊस थांबला आहे बऱ्यापैकी. आणि जो खालच्या कांडाला होता खालच्या लाईनच्या ते सगळं चिखल करून घेतलेला आणि ट्रॅक्टर इकडे बाजूला काढलेला आहे साईडला काशवीखाली. तर आता आम्ही एवढंच करणार आहोत आणि जाणार आहोत. तर इकडे करून दिलेलं सगळं आणि इकडे पाणी कमी झालं होतं पण संध्याकाळचे वाजले पण होते, तर आम्ही नाही करत इकडे जास्त. हे बघा या साईडला एक लावायचे आहे. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.